Solapur शहरात हुंड्याच्या मागणीसाठी विवाहितेचा छळ केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सानिया साहिल मुल्ला, वय 25, राहणार आनंदनगर भाग 2, मजरेवाडी, सोलापूर यांचा विवाह काही वर्षांपूर्वी साहिल जैनुद्दीन मुल्ला यांच्याशी झाला होता. सानिया साहिल मुल्ला यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विवाहावेळी माहेरच्यांनी सोने व महागड्या वस्तू दिल्या नाहीत असा आरोप करीत पती साहिल याने विवाहितेला वारंवार त्रास दिला. यानंतर पतीसह कुटुंबियांनी विवाहितेकडून माहेरहून घर बांधण्यासाठी 5 लाख रुपये आण असा तगादा लावला. पैसे न आणल्यास तलाक देऊन दुसरे लग्न करीन अशी धमकीही दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. हा छळाचा प्रकार 6 ऑगस्ट 2024 पासून ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत विवाहितेच्या सासरी विजय हाऊसिंग सोसायटी, कुमटेगाव येथे घडला. या प्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून तिचा पती साहिल जैनुद्दीन मुल्ला, सासू नसरीन, दीर अल्ताफ आणि चुलत सासरा शब्बीर यांच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात 8 सप्टेंबर रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस कर्मचारी मनुरे हे करीत आहेत.